हेच सर्टनली आमची पोझिशनिंग ती आहे. थोडक्यात सांगायचं तर आम्ही कुठल्या डेप्थमध्ये काम करतोय, तर पहिलं तर आम्ही ट्रेडमार्क केलेलं आहे. दुसरं, आत्ताच म्हणजे ज्या दिवशी माझं प्रेझेंटेशन झालं मुख्यमंत्री महोदयांचं, त्याच दिवशी आम्हाला लीगल मेट्रॉलॉजी म्हणून एक डिपार्टमेंट असतं. तर लीगल मेट्रॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये त्यांचं काम काय आहे, तर ते सर्टिफिकेशन करतात टू लेबल्स. तर आपल्या सगळ्या लेबल्सला आहे, कारण जेव्हा तुमचा ब्रँड ह्या सगळ्या गोष्टींना कंप्लाय करतो आहे तर सर्टनली, आणि मला अनेक लोक येऊन मला म्हणतात की एक्सपोर्टर्स येतात आणि मला म्हणतात की आम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे ब्रँड. सो पोटेन्शियल इमेन्स आहे. म्हणजे मी आकडा देऊन त्याला लिमिट नाही करू शकणार किंवा मला करायचं नाही. नाही तर मी आज तो आकडा डिक्लेअर केला तर माझ्या डोक्यात तोच आकडा राहील. मी का म्हणू XYZ, मी म्हणेन इन्फिनिटी की तिथपर्यंत आपल्याला जायचंय. त्या ॲस्पिरेशन्स आपण सगळे ठेवतोय.
पण साधारण
बघू आता प्रस्ताव शासनाकडे गेलाय, त्याला मंजुरी मिळाली तर हे होऊ शकतं. डेसमंड जी, डेसमंड जी दुसरा ब्रँड आहे ज्यांच्याबरोबर आपले काय मुवा विकला जाईल. मला सांगा बरं, इकॉनॉमिक बेनिफिट्स किती वाढतील त्याच्याने?
Economic generation is other part. भविष्यामध्ये आपल्याकडे घरचे छोटे छोटे वाईन.
की सध्या एका वायनरी बरोबर टायअप आहे, कारण हे टेस्टिंग मोडमध्ये आहे. रिस्पॉन्स आहे पण टेस्टिंग मोडमध्ये आहे. तर ह्याचं सगळं इकॉनॉमिक्स वर्कआउट करणं ते सध्या आमचं सुरू आहे.
याच्यात मॅडमची कल्पनाशक्ती, कार्यशक्ती हे सगळ्यांना माहिती, झेडपीपासून सगळेच ओळखतात मॅडमला आणि नवीन नवीन काय करता येईल आणि मीडियाचाही सपोर्ट चांगला असतोय. इथून पुढे असे काही चांगल्या गोष्टी असतील तुम्ही सांगितलं किंवा काही ऑफ the record गोष्टी असतील की ज्याच्यामुळे काही पॉझिटिव्ह घडू शकतं, अशा गोष्टी जर तुम्ही आम्हाला कळवल्या तर प्रसिद्ध करण्याची जबाबदारी नाशिक मीडिया घेऊ शकतो.
नक्कीच.
आणि तुम्ही इतकं छान आज आमच्याशी गप्पा मारल्या
आले आले आले.
त्याबद्दल नाशिकच्या माध्यमांच्या वतीने आभार मानतो.
Thank you, thank you very much.
घ्या हो, थोडंसं काढून घेतो फुटेज.
Snehal Joshi, she is the brain behind everything.
Sir,
Please तिला प्रश्न विचारा. Thank you. आणि एकदा इकडे ऑर्गनाईज झाले सगळे की मला बोलवा, मी पटकन फोटो काढ.
एक घेऊन.
हे सगळं नवीन केलं, हे इथे असं काहीच नव्हतं. तर आता इथे कम्फर्टेबली आम्ही दिवसभर जरी बसलो का, काही ब्रेन स्टॉर्मिंग करायचं आहे, टीम बरोबर बोलायचं आहे, तर ते असं मी इकडे आणि मग टेबलच्या पलीकडे लोकांना
कधी कधी ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये हायरार्की ब्रेक झाली तर गोष्टी निघतात बाहेर. मी ऑफिसबद्दल खूप ऐकलं होतं, आज फर्स्ट टाइम बघितलं.
तर म्हणून बघा, कारण प्रत्येक स्पेस ही वेगळ्या कारणासाठी डिझाईन झालेली आहे आणि म्हणून तुम्ही ती वैभव.